नमस्कार, मी सुनीता पटायत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपल्याला चंदन बटव्याचे बी कसे लावायचे आणि ते कुंडीत कसे लावायचे ते सांगणार आहे. सुरुवातीला कुंडीला ड्रेनेज होल करा आणि हे सॉईल मिक्सर तयार करा. एक हिस्सा वाळू, एक हिस्सा कंपोस्ट आणि दोन हिस्से गार्डन सॉईल असे करा. याच्यात वर्मी कंपोस्ट मिक्स करा. वर्मी कंपोस्ट मिक्स केले तर त्याचा खूप असा फायदा होतो. आणि ही कुंडी अशी भरा आणि हे एवढी भरल्याच्या नंतर आपण हे चंदन बटव्याची बी त्याच्यावर लावणार आहोत, टाकणार आहोत. चंदन बटव्याचे बी टाकल्याच्या नंतर त्याच्यावर आपल्याला मातीची लेअर टाकायची आहे. हे पहा, हे बी असे पूर्ण पसरून घ्या आणि पसरून घेतल्याच्या नंतर ते बी झाकेल असे अशा हिशोबाने त्याच्यावर मातीचा लेअर करा. तुम्ही कोणतेही बी टाकता टाकल्याच्या नंतर त्याच्यावर माती त्याच्या हे बी बुज बुजून जाईल अशा हिशोबाने वर माती टाका. आणि ही पहा, ही अशी माती टाकून घेतल्याच्या नंतर आपल्याला ह्या कुंडीला पाणी द्यायचे आहे आणि पाणी जास्त प्रेशरने द्यायचे नाही. पाणी जास्त प्रेशरने दिले तर बी इकडे इकडे जाईल आणि बी उगवण्या उगवण्यास खराब होईल, उगवणार नाही. हे पहा, हे झाल्यानंतर आपण हे बॉटलला असे छिद्र पाडून घेतलेले आहेत आणि हे छिद्र पाडून घेतले नंतर हे या कुंडीला असे पाणी देऊन घ्यायचे, म्हणजे बी या इकडे इकडे जाणार नाही आणि ते व्यवस्थित राहील आणि उगवण्यास त्या मदत होईल. यासाठी त्याला पाणी देताना प्रेशरने पाणी द्यायचे नाही, बोट बॉटलने पाणी द्या. नंतर असे पाणी दिल्याच्या नंतर उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसात हवेत जास्त मॉइश्चर राहत नाही, त्यामुळे आपल्याला ह्या कुंडीला कॅरी बॅग लावायची आहे. प्लॅस्टिकने ती झाकून घ्यायची आहे आणि प्लॅस्टिकने झाकून घेतल्याच्या नंतर हे पहा, ही अशी कॅरी बॅग लावा किंवा प्लॅस्टिक बांधा. असे प्लॅस्टिक बांधल्याच्या नंतर त्या मातीतील मॉइश्चर कमी होणार नाही आणि आपल्या बियाला उगवण्यास मदत होईल. त्यासाठी हे असे झाकून घ्या आणि झाकून घेतल्याच्या नंतर हे तेरा दिवसांनी उगव उगवते आणि तेरा दिवस ह्याला उगवायला लागतात. त्यासाठी आपल्याला हे तेरा दिवस असे ठिकाणी ठेवा जिथे जास्त ऊन लागणार नाही किंवा जास्त सावली पण नसेल अशा ठिकाणी जास्त ठेवा, सेमी शेडमध्ये ठेवा, म्हणजे हे उगवून येईल. आणि हे पहा, हे मी तेरा दिवसाच्या आधी एका ग्लासमध्ये लावलेले होते आणि हे पहा आता किती छान उगवलेले आहे. आणि हे तेरा दिवसांनी असे उगवते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.